नमस्कार, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना vada pav बनवणार आहोत. बाहेरचे नेहमीच खातो, बाहेरसारखा आज आपण घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी चार बटाटे उकडून घेतलेली आहेत. नेहमी ना भाजी बटाट्याची आपली घरची भाजी ना अशी पातळ होते, त्यामुळे मग ते व्यवस्थित होत नाही. नेहमी बटाटा उकडताना ना डायरेक्ट कुकरला नाही लावायचा. आपण छोट्या कुकरमध्ये बटाटे उकडतो, डायरेक्ट नाही उकडायची. पाणी ठेवून त्याच्यावर जाळी ठेवून त्याच्यावर डबा ठेवायचा आणि डब्यात बटाटे ठेवायचे. मग बटाटे ना अशी छान सुकी होतात. बटाटे सुकी झाली ना की भाजी पण आपली छान अशी फडफडीत होते. फोडणीसाठी मी इथे ना आल्याचा तुकडा घेतलाय, चिरून घेतलाय, लसूण घेतलाय आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. मी इथे जवळजवळ सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, लहान आहे साईज, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि चार बटाटे घेतलेले आहेत. तर सर्वात प्रथम आपण आधी बटाटे ही सोलणार आहे मी. आणि बटाटे कापून नाही घ्यायचे आहेत. बटाटे ही बटाट्या वड्याला ना अशी हाताने स्मॅश करून घ्यायचे. ते जे असं बटाटे राहतात ना चंक्स असे मोठे मोठे, तर ते खायला छान वाटतात. इथे ना मी बटाटे सगळे सोलून घेते. आता आपण हे ना हिरवी मिरची, लसूण आणि आलं मिक्सरला लावून घेते. तुम्ही हे खलबत्त्यामध्ये कुठूनही घेऊ शकता, पण मी मिक्सरला ना जाडसर वाटून घेणार आहे. त्याच्यात आपण आहे ना जिरं टाकून घेऊया. एक चमचा मी जिरं टाकलं. इथे ना आधी आपण भाजी करून घेऊया, कारण भाजी थंड व्हायला ना वेळ लागतो आणि भाजी थंड झाल्यावरच वडे करायचे. एक पळीला थोडं कमी मी तेल टाकलंय. एका कढीपत्त्याचे दोन कढीपत्ते करून मी घेतलेत, अख्खा नाही टाकलाय. कढीपत्ता मोडून घेतला ना की जरा त्याचा स्वाद अजून छान लागतो. त्यात आहे ना आपण हिंग टाकूया आधी. माझं हिंग संपत आलंय, पण आता होईल एवढं मी हिंग टाकलेलं आहे. राई टाकूया. राई आहे ना छान तडतडून द्यायची, कच्ची नाही ठेवायची, नाही तर मग ती कडवट लागते. आणि थोडं जिरं टाकूया, कढीपत्ता टाकूया आणि आपण इथे वाटलेली मिरची, आलं लसूण पण टाकून घेऊया. आलं लसूण आणि मिरची वाटतो ना तेव्हा पाणी अजिबात नाही टाकायचं आणि एकदम बारीक पण नाही वाटायचं, जाडसर वाटायचं. हे चांगलं आहे ना भाजून घ्यायचं. आलं लसूण आहे ना छान भाजलंय. आता ह्याच्यात आपण थोडी हळद टाकूया आणि ह्याच्यातच मीठ टाकणार आहोत, बटाट्यावर नाही टाकायचं. मसाला टाकलं ना मिरचीची फोडणी लागली, <coughs> सॉरी, की ना बटाट्याच्या भाजीला छान लागतं ते. आणि आता आपण बटाटा ना स्मॅश करून टाकूया. भाजी आहे ना मिक्स करून घेऊया आपण.
इथे ना भाजी थोडी मिळून येण्यासाठी मी ना पावभाजीचं स्मॅशर असतं ना त्याच्याने बारीक करून घेते. बटाटा अगदी स्मूथ नाही करायचा आहे, पण हे एकदम मोठं मोठं आहे ना ते मी थोडं बारीक करून घेते. बटाटा स्मॅश करून घेतलाय, एकदम स्मूथ नाही करायचा आहे. आता वरून आहे ना आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर कंजूसपणा नाही करायचा, भरपूर टाकायची. आणि हे पण आपण छान मिक्स करून घेऊया. इथे ना गॅस बंद करून आहे ना आता भाजी आपली झालेली आहे. भाजी आपण गार करायला ठेवून देऊया. भाजी गार होती ना इथे तोपर्यंत आपण इथे चण्याचं पीठ आहे ना ते भिजत घालूया. एक बाउल घेतलंय मी, तुम्ही घरी डाळ दळत असाल तर ती पण चालेल. मी पण दळते, पण माझी ना घरी आणलेलं पीठ संपलेलं आहे म्हणून मग मी हे आता रेडीमेड आणलंय. तुम्ही किती प्रमाणात करणार आहात त्यानुसार पीठ भिजवा. मी इथे चार बटाटे घेतलेले आहेत, त्यासाठी मी इथे एक दीड वाटी पीठ घेतलेलं आहे. तर एक पाव चमचा आपण सोडा टाकूया खायचा, थोडं मीठ टाकून घेऊया. आधी हे सगळं मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यात आहे ना अगदी थोडं थोडं पाणी टाकून आहे ना हे मिक्स करायचं आहे. स्मूथ पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची. ह्याच्यातल्या गुठळ्या वगैरे ना सगळ्या मोडायच्या आहेत. तुमच्याकडे जर हे नसेल ना तर सरळ साधा आपला चमचा, काटा चमचा असतो ना त्याच्याने सुद्धा खूप छान होतं. थोडं थोडं पाणी टाकूनच घ्यायचं, बघू शकता आपण ह्याच्यात थोडंसं अजून टाकणार आहोत. बाहेरचं आवरण जाड झालं ना की मग ते लेअर त्याचा वड्याचा ना खूप जाड होतो, म्हणून मी तुम्हाला दाखवते. आणि ह्याच्याने ना छान स्मूथ करायचं, फेटायचं, हे एकदम बरोबर आहे. हे ना झाकून आहे ना आपण बाकीच्या चटणी वगैरे करून घेऊया. तर हे मुरायला एक अर्धा तास तरी लागतो, तोपर्यंत आपण बाकीचं करून घेऊया. आणि आपण जी बटाट्याची भाजी केलेली ना हे मी विसरली, त्याच्यावर ना थोडंसं लिंबाचा रस ऑप्शनल आहे पण छान लागतं जरा. बघू शकता आपली भाजी ना अगदी सुकी झालेली आहे, ओलसरपणा अजिबात नाही आहे. पाण्याचा वापर आपण केलाच नाही ह्याच्यात. आणि बटाटे उकडताना पण आहे ना नेहमी एक तर जास्त शिट्ट्या करायच्या नाही आणि दुसरं म्हणजे डायरेक्ट कुकरमध्ये नाही लावायचे. हे गार करायला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे मी ना हिरवी चटणी करणार आहे, हिरव्या मिरचीची. आवडीनुसार तिखट घ्यायचं आहे. मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, अगदी थोडं पुदिना घेतलाय आणि कोथिंबीर आहे, थोडं आलं आहे आणि लसूण आहे. हे सर्व आहे ना मिक्सरला बारीक करून घेऊया, पातळ करायची नाहीये. थोडंसं जिरं टाकते, इथे ना आपली हिरवी चटणी वाटून झालेली आहे, बघू शकता. अगदी थोडंसं पाणी टाकून मी बारीक केलेली आहे. हिरवी चटणी झालेली आहे. तेल तापायला ठेवलंय आणि मी इथे ना मक्याचा चिवडा घेतलाय. आमच्या इथे बाहेर गाडीवर तुम्ही वडापाव खाल्लात ना तर तिथे मक्याचा चिवडा मिळतोच मिळतो, म्हणून मग मी घेतलाय. इथे ना तेल तापलंय, मक्याचा चिवडा आहे ना हा तळून घेऊया. याच्यातच आहे ना आपण इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात मी आणि अशा त्याला ना मध्ये अशी चीर पाडून घेतलेली आहे. मिरच्या ना छान तळल्या गेल्यात, बघू शकता. या एका डिशवर काढून आहे ना, मिरची गरम असतानाच आहे ना त्याच्यावर असं मीठ टाकायचं. आता इथे ना मी लसूण आहे हा लसूण टाकणार आहे, कारण आपण अजून एक लाल कलरची चटणी बनवणार आहोत, तर त्यासाठी हा लसूण लागणार आहे. इथे लसूण बघू शकता छान लाल झालाय, हा मी काढून घेते. इथे आपण आहे ना लाल चटणी बनवणार आहोत ना, तर त्यासाठी इथे हे जे बॅटर आहे ना ह्याच्यामध्ये हात बुडवून आहे ना फक्त असं असं आपण हे जे तळून काढणार ना ह्याचीच आपण चटणी बनवणार आहोत. हे ना कडक तेलामध्येच टाकायचं आहे, म्हणजे ते ना असे छान कुरकुरीत निघतात. आपण आहे ना हे थोडंसं काढून घेतलेलं आहे आणि आता आपण जेव्हा वडे करू ना तेव्हा मी थोडं थोडं टाकते, म्हणजे एका वेळी दोन्ही होईल. इथे आपलं हे वड्याचं बॅटर आहे ना एकदम थंड झालेलं आहे. वड्याची साईज आहे ना तुमच्या आवडीनुसार घ्या. आधी गोल करायचं आहे आणि मग थोडं असं प्रेस करून घ्यायचं आहे. आधी आपण सगळे गोळे बनवून घेऊया. इथे मी मीडियम साईजचे केलेले आहेत, माझे नऊ झालेले आहेत. चार बटाटे घेतलेले आपण, त्याच्यामध्ये माझे नऊ झालेले आहेत. अगदी छोटे नाही आहेत, अगदी मोठे नाही आहेत. वडे सोडून घेऊया. इथे आता आपण आहे ना वडे पलटी करून घेऊया. वडे एकदम लालसर नाही करायचे. आपण जी ही चटणी बनवणार आहोत ना त्याच्यात हे काढून घेऊया. एक साईड तीन ते चार मिनटं, दुसरी साईड तीन ते चार मिनटं मी ना फ्राय करून घेतलेली आहे, बघू शकता. आता आपण हे काढून घेऊ. शिजलेले आहेत आपले वडे छान, पण अगदी भाजायचे ना म्हणजे अगदी कच्चंही नाही ठेवायचं. पुन्हा हे दुसरे पण तळून घेऊया आता.
सगळे वडे ना हे तळून घेते मी. इथे आपले वडे झालेले आहेत आणि इथे आपण आता हे मिक्सरला वाटून घेऊया. सर्वात आधी ना लसूण टाकायचं आहे. लसूण टाकला की मी एक चमचा काश्मीरी लाल आहे हे टाकणार आहे आणि दीड चमचा कांदा लसूण मसाला आहे हा टाकून घेऊया. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. कांदा लसूण मसाला नसेल ना तर घरात दुसरा कुठलाही मसाला असेल ना तर तो टाकला तरी चालेल. आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया. आधी हे मिक्सरला फिरवूया. हे मी मिक्सरला बारीक करून घेतलंय. आता आपण हा चुरा आहे ना हा पण टाकून घेऊया. हे पण बारीक करून घेऊया. इथे मी ही लाल चटणी पण वाटून घेतलेली आहे. इथे आपण आहे ना प्लेटिंग करूया. इथे पाव घेतलेत मी. सर्वात आधी आपण हिरवी चटणी लावून घेऊया. आता ही लाल चटणी मी टाकून घेते आणि वडा ठेवलाय. अशा प्रकारे आपण दुसराही करून घेऊया. दोन्ही वडेपाव मी करून घेतलेत. इथे कांदा लावलाय, हिरव्या मिरच्या आहेत ह्या आणि हा थोडा चिवडा. अशा प्रकारे आपली वडापाव डिश रेडी आहे घरच्या घरी. आम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.